हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण साडीच्या बॉर्डरपासून खूप सुंदर अशी वस्तू तयार करणार आहोत. तर मी इथे पैठणीचे काठ वापरणार आहे आणि मी इथे अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तरची लांबी आणि रुंदी तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर 7 बाय 15 इंच याची लांबी आणि रुंदी आहे. त्यानंतर अशा पद्धतीने ज्या साईडने 15 इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि आपल्याला 7 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. तर इथे आपल्याला अर्धा राऊंड जो आहे तो असा मार्क करून घ्यायचा आहे. 7-7 इंचावरती असं मार्क करायचं आहे. पूर्ण हा हाफ आपल्याला राऊंड जो आहे तो मार्क करायचा आणि हा मार्किंग लाईन जी आहे ती आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. खूप सोपा आहे, सिंपल आहे, कोणीही बनवू शकतं. त्यानंतर हा राऊंड जो आहे तो मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे मार्किंगवरतीच. कमळ आसन तुम्हालाही ऑर्डर करायचे असतील तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. त्यानंतर असा राऊंड आपला हाफ सर्कल तयार होतो. त्यानंतर आपल्याला इथे सेंटर मार्क करायचा आहे. सेंटर मार्क करण्यासाठी तुम्ही खडूचा वापर करू शकता किंवा थोडा कैचीने एक छोटासा नॉच देऊ शकता. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी आपल्याला असा छोटासा नॉच द्यायचा आहे जिथे बंद भाग आहे तिथे. तर मी ते सेंटर मार्क करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे राऊंड मार्क करायचा आहे मधला. तर तुम्ही पाहिजे तेवढी मोठी साडी बनवू शकता. तर इथे मी 2 इंचावरती मार्किंग करत आहे आणि अशा उभं जे आहे ते मी 3 इंचावरती मार्किंग करून असा गोल राऊंड जो आहे तो असा मार्क करून घेणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा अशा पद्धतीने मी फोल्ड करून हा प्रेस करून घेणार, म्हणजे दोन्ही ज्या बाजू ज्या आहेत जो राऊंड आहे तो व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने मार्क करून घेतला आणि असा खडूने परत डार्क केलेला आहे तुम्हाला दिसण्यासाठी. त्यानंतर आपल्या साडीची बॉर्डर घ्यायची आहे. इथे तुम्ही कोणताही कपडा वापरू शकता. इथे मी पैठणीचे साडी जी आहे ती वापरत आहे. तर याची जी लांबी आहे, पूर्ण जी पट्टीची लांबी आहे, साडीची जी लांबी आहे ती मी तुम्हाला इथे सांगते. तुम्ही यापेक्षा मोठीसुद्धा बनवू शकता. तर मी 46 इंच घेतलेली आहे. जर तुम्हाला छोटी मोठी बनवायची असेल तर याच पद्धतीने बनवू शकता. त्यानंतर जिथे आपण राऊंड मार्क केलेला आहे खडूने तिथे अशा पद्धतीने आपल्याला हा पीस जो आहे तो ठेवून द्यायचा आहे. आणि कपड्याची जी आपली साडीची जी लांबी आहे ती 6.5 इंच आहे. अशा पद्धतीने आपल्याला सरळ इथे कपडा ठेवायचा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला सरळ इथे अर्धा इंच अलीकडे आपल्याला हा कपडा ठेवून इथे आपल्याला सरळ पिनअप करून घ्यायचा आहे किंवा इथे सरळ तुम्ही आधी शिवून सुद्धा घेऊ शकता. तर इथे पिनअप करून घेत आहे मी, दोन्ही बाजूने व्यवस्थित पिनअप करून घेतला आणि त्यानंतर आपल्याला इथे छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे अशा प्लेट तयार करायच्या आहेत. आणि आपले जे साडीचे जे काठ आहेत ना ते एकावरती एक अशा पद्धतीने आले पाहिजे, असंच ठेवायचं. वरती कमी जास्त झालं तरीही चालेल, पण जिथे साडीची बॉर्डर आहे ना ती व्यवस्थित एकावरती एक अशा पद्धतीने यायला पाहिजे.
म्हणजे जो आपला फ्रील आहे ना खालची ती व्यवस्थित दिसेल आणि वरती जिथे मी माझा अंगठा आहे ना वरचा तिथे कमी जास्त झाला कपडा तरी चालेल, पण खाली सरळ असा कपडा आला पाहिजे आणि राऊंड व्यवस्थित दिसला पाहिजे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला प्लेट ज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. मी ज्या डाव्या साईडने प्लेट मारलेल्या आहेत तेवढ्याच मी उजव्या साईडने सुद्धा प्लेट ज्या आहेत त्या करून घेणार आहे. म्हणजे दोन्ही ज्या साईडच्या ज्या प्लेट आहेत त्या व्यवस्थित येतील, एकसारख्या येतील. त्यामुळे दोन्ही बाजूने थोड्या थोड्या प्लेट टाकत जायच्या आहेत, म्हणजे आपला जो सर्कल आहे तो व्यवस्थित असा तयार होईल. व्यवस्थित काठावरती काठ ठेवून इथे पिनअप करायचं आहे. डायरेक्ट मशीनवरती शिवायचं नाही, अशा पद्धतीने आधी खाली प्लेट टाकून घ्यायच्या आणि मगच आपल्याला इथे टीप मारून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित मी पिनअप करून घेत आहे. व्यवस्थित दोन्ही बाजूने एकसारख्या प्लेट येतील, एक समान येतील, दोन्ही बाजूने सारख्या प्लेट येतील अशा पद्धतीने मी काठावरती काठ ठेवून अशा पद्धतीने पिनअप करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर सगळ्या ज्या प्लेट आहेत त्याच अशा पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. तर ही साडी तुम्हाला घ्यायची असेल तर मला व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करू शकता. दोन्ही बाजूने सारख्या प्लेट ज्या आहेत त्या मी घेऊन घेतलेल्या आहेत. तर ह्या साडीची जी किंमत आहे ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. या साडीमध्ये तुम्हाला कलरसुद्धा मिळतील आणि हे पैठणीचे ओरिजिनल पैठणीचे काठ आहेत. तर पूर्ण बाजूने मी व्यवस्थित असे पिनअप करून घेणार आहे, म्हणजे हलणार नाही आणि शिवताना आपल्याला व्यवस्थित शिवलं जाईल. तर डायरेक्ट मशीनवरती शिवायचं नाही आहे, नाहीतर खालीवरती ज्या आहेत त्या प्लेट्स येऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला सेंटरमध्ये असा दोन्ही बाजूने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं, मध्ये फोल्ड करायचं नाही. आणि जिथे काठ आहेत ना तिथे आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे, पूर्ण गोल राऊंडने शिवायचं कसं तेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही असं मशीनवरती आधी शिवून घेऊ शकता आणि वरती जे आहे तिथे सुद्धा शिवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पिना काढत जायचे आहे आणि पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. याला थोडासा वेळ लागतो, पण दिसायला या प्लेट ज्या आहेत त्या खूप छान दिसतात. जर तुम्ही जास्त कपडा वापरला तर खूप छान दिसेल. तर अशा पद्धतीने जे आहेत त्या ह्या प्लेट्स आपण तयार करून घेतलेल्या आहेत आणि इथे सगळ्या बाजूने मी पिनअप करून पूर्ण गोल राऊंडमध्ये मी इथे शिवून घेत आहे आणि पूर्ण पिनअप जे आहेत ते काढत चालायचे आहेत आणि मगच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते सरळ इथे सरळसुद्धा आपल्याला शिवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. जिथे आपण पिनअप केलेलं होतं इथे तुम्ही आधीसुद्धा शिवून घेऊ शकतात प्लेट टाकायच्या अगोदर. तर इथे मी व्यवस्थित असं सगळ्या बाजूने शिवून घेतले. त्यानंतर इथे खालीसुद्धा तुम्ही शिवून घेऊ शकता किंवा असं सुद्धा ठेवू शकता. तर मला कस्टमरने खाली जे आहे ते शिवायला लावलेलं नाही आहे, त्यामुळे मी ते शिवत नाही आहे. पण जर तुम्हाला शिवायचं असेल तर शिवून घेऊ शकता, म्हणजे याला थोडासा कडकपणा येतो त्यामुळे. तर एवढा बाय 4.5 बाय 4 इंचाचा मी इथे पैठणीचाच काठ वापरणार आहे आणि इथे वरती ठेवून अशा पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर 4 बाय 4.5 इंचाचा मी हा काठ कट करून घेतलेला आहे आणि याचा सेंटर मार्क करायचा आहे आणि सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला चौघाच्या बाजू आहेत ते आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहे व्यवस्थित अशा. तर दोन्ही बाजूने जे काठ आहेत ते फोल्ड आहेत, त्यामुळे इथे मी फोल्ड करत नाही आहे, पण जर तुमचा कपडा असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने फोल्ड करून घ्या आणि चौघ बाजूने इथे शिवून घ्यायचं आहे. खालीसुद्धा आपल्याला फोल्ड करायचं आहे. इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लेससुद्धा वापरू शकतात, तुम्हाला कपडा वापरायचा नसेल तर, पण हे प्युअर पैठणीचं मी हे बनवलेलं आहे आणि इथे पैठणीचे काठ मी लावलेले आहे. इथे तुम्ही कॉईन लेस जी असते ती वापरू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही लेस ठेवून शिवू शकता किंवा पूर्ण जे आहे ते चौकोनी मी इथे लेस ठेवून शिवून घेतलेली आहे. वरती आपल्याला एक पट्टी जॉईन करायची आहे. तर पट्टीची रुंदी जी आहे ती मी 2 इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला सरळ ही पट्टी जी आहे ती ठेवून द्यायची आहे आणि सरळ आपल्याला ही पट्टी शिवून घ्यायची आहे. त्यानंतर फोल्ड करून आपल्याला इथे मागे फोल्ड करायची आहे आणि इथे आपल्याला ही पट्टी जी आहे ती शिवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तर इथे तुम्ही टॉप स्टिच करून घेऊ शकता असं फोल्ड करून, किंवा डायरेक्ट तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून इथे टीप मारून घेऊ शकता. आणि इथे मॅचिंगच दोरा वापरायचा आहे खालच्या बाजूने. तर अशा पद्धतीने फोल्ड करून मी इथे शिवून घेणार आहे आणि पूर्ण जे आहे ते सरळ टीप मारून घ्यायची आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मला व्हॉट्सअप करा. तर भरपूर जे आहे ते कमळ आसनचे जे ऑर्डर्स आहेत ते चालू आहेत, तर कमळ आसनसुद्धा तुम्ही कलशासाठी ऑर्डर करू शकता. तर छान अशी आपली साडी तयार झालेली आहे. वरती मी फोल्ड करून शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जिथे अस्तर आहे ना, अस्तर खालच्या बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला मार्क करून आपल्याला हे जो खालचा जो भाग आहे ना तो आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. आणि सुंदर आपली साडी तयार झालेली आहे. आणि जिथे आपण हा पॅच लावलेला आहे ना त्याच्या मागच्या बाजूला आपल्याला नॉट्स तयार करायचे आहेत. 9 बाय 15 इंचाचा आपली साडी जी आहे ती कलशासाठी तयार झालेली आहे. सुंदर अशी साडी आपण आज बनवलेली आहे. ही साडी विकत घ्यायची असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील, असे जे कमळ आसन आहे ते सुद्धा मिळतील. हे तुम्ही कलशासाठी वापरू शकता किंवा समय ठेवण्यासाठी तुम्ही असे कमळ आसन ऑर्डर करू शकतात. तर यामध्ये एवढे कलर्स ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर व्हॉट्सअप करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.